अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
फेअरचं आयोजन आमच्या काही संस्थाद्वारे केलं जात आहे. या संपूर्ण आयोजनाचा उद्देश व्यवसाय वाढीसाठी व्हावा, त्याचप्रमाणे भारताची मेक इन इंडिया किंवा दोन हजार सत्तेचाळीसचा विकसनशील भारत यामध्ये सामाजिक संस्थाची काय भूमिका असावी हे सगळं उद्देश स्पष्ट करण्यासाठी ही महाराष्ट्र ट्रेड फेअर या नावाने इथं ट्रेड फेअरचं आयोजन केलेलं आहे. आणि यामध्ये सगळ्या लोकांना ही बातमी जावी, सगळ्या लोकांपर्यंत ही हा सम हे समाचार जावेत आणि सगळ्यांनी याचा फायदा घ्यावा. विविध व्यवसाय, विविध व्यवसायाचे स्टॉल्स आणि विविध कार्यशाळेच्या आयोजनमध्ये सगळ्यांचा सहभाग व्हावा, एवढीच फक्त एवढाच फक्त उद्देश आजच्या या पत्रकार परिषदेचा होता.
सर, याला कोणाकोणाचे मार्गदर्शन लागणार आहे?
यामध्ये देशाचे अतिशय नामवंत विशेषज्ञ लोक आहेत, त्या पत्रिकेमध्ये सगळे नमूद केलेले आहेत. संपूर्ण भारतातनं विविध क्षेत्रातले नामवंत लोक येऊन इथं मार्गदर्शन करतील. त्याचप्रमाणे आमचे औरंगाबादचे दुग्ध विकास मंत्री आदरणीय अतुलजी सावे साहेब किंवा विख्यात व्यावसायिक श्रीमान भगवतीजी बलदवा, महेंद्रजी काबरा हे मार्गदर्शन करतील. त्याचप्रमाणे संजयजी सिरसाट साहेब हे सुद्धा मार्गदर्शन करतील.
सर, किती स्टॉल आहेत आणि याबरोबर काही सामाजिक उपक्रम पण राबवले गेलेत का?
इथं साधारणतः तीनशे स्टॉल आहेत. फक्त एक दहा एक स्टॉल बाकी राहिले आहेत, बाकी सगळे स्टॉल बुक झालेले आहेत. तीनशे स्टॉलपैकी दोनशे स्टॉल हे व्यावसायिकचे आणि शंभर स्टॉल महिलांसाठी आहेत. सामाजिक उपक्रमामध्ये इथं विविध मेडिकल चिकित्सेचं आयोजन केलेलं आहे, विविध टेस्टचं आयोजन केलेलं आहे, ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलेलं आहे, अध्यात्ममध्ये सुंदरकांडचं पाठ याचं पण आयोजन केलेलं आहे. तर विविध क्षेत्रामध्ये आणि विविध फील्डमध्ये आम्ही टच करायचा या माध्यमातून प्रयत्न करीत आहोत.
सर, जनतेला काय आव्हान करणार?
जनतेला एकच आव्हान आव्हान आहे की सगळ्यांच्या फायद्यासाठी हे आम्ही इथं आयोजन केलेलं आहे. प्रत्येकाने सगळ्यांसाठी हे निशुल्क आहे, इथं भेट द्यावी आणि आपला जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा, एवढंच मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो. नमस्कार.